आम्ही अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीच्या मार्फत गेल्या 252 दिवसांपासून मोर्शी तहसील येथे आंदोलन करतोय. अगदी शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सुरू आहे. मध्यंतरी आम्ही मंत्रालयाच्या जाडीवर आंदोलन केलं. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलं की अप्पर वर्धा धरणग्रस्तांच्या मागण्या आम्ही या येत्या 15 दिवसात निकाली काढू. परंतु <coughs> 15 दिवसांचा कालावधी केव्हाच संपला. आज त्या गोष्टीला 5 महिने झाले, 6वा महिना लागला त्या गोष्टीला आणि अजूनही मुख्यमंत्री महोदयांनी म्हटल्याप्रमाणे आमच्या समस्यांचं निराकरण झालं नाही, आम्हाला अजूनही न्याय मिळाला नाही. आम्ही ते स्मरण करून देण्यासाठी, मुख्यमंत्री महोदयांना स्मरण करून देण्यासाठी मुंबईला निघालो असता जिल्हा प्रशासनाने आम्हाला थांबवलं, पोलीस प्रशासनाने आम्हाला थांबवलं आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आम्हाला आश्वस्त केलं गेलं की 15 दिवसात 25 जानेवारीपर्यंत आम्ही तुमच्या महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करू आणि त्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करू. म्हणजे जिल्हा प्रशासन प्रयत्न करणार होते, परंतु माहिती काढली असता जिल्हा प्रशासनामार्फत कोणताही प्रयत्न झालेला दिसत नाही, बैठकीसाठी त्यांच्याकडनं हालचाली झालेल्या दिसत नाही. आमचा संयम संपला. कालपर्यंत 15 दिवसाची मुदत तुम्ही मागितली होती, आम्ही दिली. आज 16वा दिवस आहे. आज आम्ही इथं जलसमाधी घ्यायला बसलेलो आहोत. आमचं वारंवार जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाला सहकार्य लागलेलं आहे, लाभलेलं आहे आणि आताही आम्ही सहकार्याच्याच भूमिकेत आहोत. येत्या 2 दिवसात उपमुख्य महोदयांचे अमरावती जिल्ह्यात आणि पालकमंत्र्यांचा अमरावती जिल्ह्यात दौरा आहे. त्याचवेळी जर आम्हाला परिपूर्ण बैठक जर दिली नाही तर 28 तारखेला किंवा 27 तारखेच्या सायंकाळपासून आम्ही जलसमाधी इथं घेऊ आणि आम्हाला जर जोरजबरदस्ती करून इथून न्यायचा प्रयत्न केला तर आम्ही सहकार्याच्या भूमिकेत राहणार नाही. आम्हाला चारही बाजूनं पाणी आहे, आम्ही या पाण्यात कुठेही जाऊन आमची जलसमाधी घेऊ शकतो. तत्पूर्वी आम्हाला जर यांनी बैठकीचं निमंत्रण दिलं, पण त्याही परिपूर्ण बैठकीचं निमंत्रण दिलं तरच आम्ही इथून जाऊ, अन्यथा आम्ही जाणार नाही.